मंद्या काय बनवते तू?
तीन.
हा विमान.
विमाना.
अरे अरे ते नको नको मंद्या, मंदबुद्धी.
चल, ठेव इथं, खेळ ती.
दे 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 दे.
ए गप, तू तू खेळ,
त्याला सांगितलं बाजूला गेला, त्याच्यामुळे मला नाही.
तू खेळ इथं, खेळ ना ती.
चिडू चिडू नको, चिडू नको.
हळू खेळ. सगळं आमची. आठ.
आठनी ही गेली, दोन डाव दे, घेते तू.
आठनी कोणची मेली?
ही गेली ही.
मेली.
हे बघ, हे बघ, इथं असली ना, इकडे बघ. One two three four five six seven eight.
हा इथे आठनी गेली.
आता दोन डाव दे तिला.
बघ ते सगळं पाठ आहे बघ ताईचं,
गेली गेली.
गेली.
ताईचं सगळं पाठ आहे.
दोन डाव.
खेळ तू, बोलू नको जास्त.
हा कसं आहे, हा किती खेळले असं लहानपणी म्हणजे.
तिला वाटते तिला. ये बाबा.
अरे हळू बॅटरा.
तीन.
तीन. अजून एक डाव दे तिला, अजून एक डाव दे.
ए मॅडम तीन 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 कसं?
एक आठ गेल्याचा डाव राहिला ना तिचा.
आणि एक आठ मग खेळून दे ना, आठ गेला सगळा.
मग मग ती आठ गेली ना.
आणि आठ पडल्याचा आणि आठ पडल्याचा आठ आठ पडल्याचा.
अजून एक, अजून एक डाव आहे. हा
खेळ हळू खेळ, आपटू नको तू.
बॅटरी हळू खेळ, हळू खेळ बॅटरू.
हळू ठीक आहे.
दोन.
दोन. माझी बाजू.
कोण आहे?
आता तू आणि राहुल एका मागोमाग एक.
जनता हारणार आहे का?
तीन ना. आता मला ह्याच्याकडे जायचं.
चल बाबा.
ए आठ आठ आता आला फोन.
इथे हा का?
आठ इथे ती लागते.
ही आतल्या आत येते.
हा हा
एक पण
एक पाड.
एक गेली. एक मी जिंक.
तू सेफ राहशील आता, आतमध्ये जाशील.
गेली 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 गेली.
दोन दोन.
हा, हीच द्यायची का?
हा हा.
कारण ती बरं, ही दे, ही दे, तू आत तरी जाशील.
नाही मग काय झालं आमची गेली. आई डी मधून मला कलर का नाही
हा
एक.
घेतले?
बॉल घेतला म्हणून.
आता
अरे
चंटू हे बघ इकडच्या फरशीवर खेळ, इकडच्या, आणि असं असं टाक, आत पडते.
अरे डी मार्ट पेक्षा आहे ना तिकडे ते दापोडीत कृष्णा आहे ना, तिथं भारी कलर आहे.
तू नको सांगू बाबा ते मागून.
त्यांचा टीचर.
ए ते सांग ना, इंग्लिश नाही येत ह्या बाबाला, इंग्लिश मध्ये बोलून दाखव ना.
ए धुमाळ खाली बस.
थांबा आई, हा
दादू दादू ऐक ऐक ऐक, मछली गई पानी में छपक छपक, इसको इंग्लिश में क्या कहते हैं?
नीट नीट. दादू सांग.
आल्वेन आल्वेन.
आईस्क्रीम नाही देणार.
आइसक्रीम है. मछली गई पानी में छपक छपक, इसको इंग्लिश में क्या कहते हैं?
बोल एकदाच एकदाच.
हा
ना एक कैंसल, कुल्फी कॅन्सल, कुल्फी कॅन्सल.
अरे खेळ ना तू, खेळ ना पटकन आधी.
दादूची कुल्फी कॅन्सल.
हा कसं
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ बंद कर, केला बंद. हा चल.
नाही केला.
हा बोल.
केला ए बघ, केला तो.
अरे
अरे खेळ ना तू.
एवढा त्यांचा गेम होता तो
बोल ना, मछली अरे तू खेळ ना, तू खेळ. तू गप.
खेळ
लांब टाकते. तीन. माय बारी दे.
याचे काय धुमाळचे किती राहिलेत बाबा?
खेळ राव.
धुमाळचे तीन आहेत का आतमध्ये? हा हायला धुमाळ फॉर्म मध्ये
दोन दिदू पुढे
आई एक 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 गेली.
दो.
तो नुसता त्याच्यावरच आहे.
<laughs> जवळचीच आहे, जवळचीच गेली पण ती.
तीन तीन पण दोन दोन दोन.
तू जास्त हसू नको ताई.
एक हाताला टाकला.
एक एक एक.
पादली ताय काली ताय तसं होऊन जाईल. <laughs>
दोन.
लय रडारडी झालेली आधीच त्याच्यावरून आठवड्या माहिती बोल.
दोन किंवा तीन. आता दोन किंवा तीन. ती कच्चा आहे ना? ती पक्का.
थांब.
अगं ते मागं कशाला घेतली कवडी?
राहू दे, राहू दे, मागे राहू दे.
अगं तिने मागं काय घेतली? तसं नाही, ते तिथंच ठेव ती बरोबर आहे कवडी.
तू किती झाली? दोन्ही. ए, ए, कुठं होती तुझी?